कोल्हापूर शहराने चांगली मुसंडी मारली आहे. त्यांना वाघ म्हणून त्यांनी त्यांना लोकांनी ओळखलेलं आहे. आणि हा हा मला वाटतं महाराष्ट्राचा नवीन वाघ असेल.
मंत्री, सगळे आमदार, अशी सगळी ताकद असताना देखील तुम्ही सगळ्यांनी या सगळ्या गोष्टीवर मात करून विजयापर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचलो. आता कदाचित काही लोकांना ते लक्षात आलं असेल, मी एकटा येऊन चालत नाही, तर माझ्या पॅनलमधली दोन तीन यायलाच लागतात तरच हे या ठिकाणी गाठता येईल.
आणि ते पुस्तक खाली घ्या, तोंडावर येते, तोंडावर पुस्तक खाली घ्या.
निकालाच्या दिवशी सगळ्यांची उत्सुकता होती की निकाल काय लागणार, आणि कारण की निवडणुकीच्या दरम्यान अनेकांची वक्तव्य आपण बघितली की काँग्रेसच्या चार सीटा येतील, तीन सीटा येतील, एक्क्याऐंशी झिरो होईल असंही कोणतर म्हटलं होतं मला. म्हणजे थोडंफार हसायला लागले, हे तुम्ही नाही म्हटलं, एक्क्याऐंशी झिरो होईल असं काही लोकांनी वक्तव्य केलं होतं. परंतु ज्याचा उल्लेख मालोजीराजेने केला, शाहू महाराजांची भूमी आहे, स्वाभिमानाची भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन जाणारी ही भूमी आहे आणि या भूमीनं निश्चितपणे आज काँग्रेसचे चौतीस आणि शिवसेनेचे एक असे पस्तीस नगरसेवक नगरसेविका निवडून देऊन आपल्याला एक नंबरची पार्टी म्हणून त्या ठिकाणी निवडून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. ते सगळे एकत्रित लढले, महायुती म्हणून ते लढले. आपण मात्र काँग्रेस आणि शिवसेना दोनच पक्ष एकत्रितपणे लढले. त्यांची तीन पक्षाची ताकद होती, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन दोन मंत्री, सगळे आमदार, अशी सगळी ताकद असताना देखील तुम्ही सगळ्यांनी या सगळ्या गोष्टीवर मात करून विजयापर्यंत आपण त्या ठिकाणी पोहोचलो. आज वीस प्रभागाची निवडणूक होती. कोल्हापूरकरांना चार मतं द्यायची सवय नव्हती आणि उमेदवारांना सुद्धा चार मतं मागायची सवय नव्हती, त्यामुळे काही वॉर्डात फटका बसला एक एकच मागितल्यामुळे. त्यामुळं त्याचाही नुकसान फायदा हे आपल्याला आता बघायला मिळत आहे. आणि म्हणून मी ज्यावेळी एक्क्याऐंशी लोकांची महाराजांच्या नेतृत्वाखाली अजिंक्यतारात बैठक घेतली होती त्यावेळी सांगितलं होतं की तुम्ही एकटं निवडून येऊन चालणार नाही, सत्ता येणं हे महत्वाचं आहे. आणि आता कदाचित काही लोकांना ते लक्षात आलं असेल, मी एकटा येऊन चालत नाही, तर माझ्या पॅनलमधली दोन तीन यायलाच लागतात तरच हे या ठिकाणी गाठता येईल. आणि सुदैवानं महाराज वीस प्रभागामध्ये तीनच प्रभाग असे आहेत की जिथं आमचे उमेदवार कोण निवडून आले नाहीत, नाहीतर चार प्रभाग, नाहीतर सोळा प्रभागात किमान एक तरी माणूस आपला निवडून या ठिकाणी आला. याचा अर्थ कोल्हापूर शहरामध्ये निश्चितपणे विजय काँग्रेस व्हावी ही मानसिकता लोकांची निश्चितपणे त्या ठिकाणी होती. मी काल परवा सुद्धा म्हटलं, निकाल लागला, मी थोडा ह्याच्यात होतो की आपण बहुमतापर्यंत पोचलो नाही, परंतु तरी देखील लोक अभिनंदन करत होते की लढाई आपण केली, म्हणजे काँग्रेसनं लढाई केली यासाठी अभिनंदनाचे फोन अजून सुद्धा चालू आहे. म्हणजे काल अहिल्यानगरवरनं काही लोक आली, सोलापूरवरनं काल पोरं मुला मुलं भेटायला आली, फक्त ही लढाई आपण केली म्हणून. परंतु शेवटी या सगळ्या चक्रामध्ये किमान एक पाच सीटा आपल्याला आल्या असत्या तर आपण सत्तेमध्ये या ठिकाणी पोचू शकलो असतो. त्याची खंत मला निश्चितपणे या ठिकाणी आहे. काही प्रभागामध्ये अजून जरा ताकदीनं आपण तिथल्या तिथल्या लोकांनी थोडा प्रयत्न केला असता तर कदाचित ते यश आलं असतं, परंतु ठीक आहे. आता ज्याचा उल्लेख जयंत आसगावकरनी केला, पंच्याण्णव ते नव्याण्णव राज्यामध्ये विरोधी पक्षाची सत्ता होती आणि त्या काळामध्ये जे विरोधी पक्षानं रान उठवलं, म्हणजे त्या काळामध्ये आर आर पाटील साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, दिलीप वळसे पाटील साहेब असतील, ह्या काळात त्या लोकांनी पंच्याण्णव ते नव्याण्णव त्या काळातल्या सत्तेच्या विरोधात एवढं रान महाराष्ट्रावर उठवलं की नव्याण्णवला पुन्हा सत्ता ही काँग्रेस राष्ट्रवादीची त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे. याचा अर्थ काय की आपली पस्तीस आकडा हा मोठा आहे. तुम्ही सभागृहामध्ये देखील चांगल्या पद्धतीनं भूमिका बजावू शकता. आज आपण शहरातले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर आपण चर्चा त्या ठिकाणी करू शकतो. ही पाच तारखेला जिल्हा परिषदची निवडणूक झाली की तुम्ही पस्तीस जण घेऊन आपण दिवसभर एक वर्कशॉप करायचा आहे. विरोधी पक्ष म्हणून कुठले मुद्दे मांडायचे, येणाऱ्या बजेटमध्ये मार्चचं बजेट आता होणार आहे, त्या बजेटमध्ये आपली भूमिका काय असली पाहिजे, बजेटमध्ये प्रत्येक सेक्टरला पैसे या ठिकाणी आले पाहिजेत, यासाठी काही लोकांनी घेतलं पाहिजे. आम्ही आता विरोधी पक्षात तिथं काम करतोय मुंबईमध्ये, आम्ही विषय वाटून घेतलेले आहेत. मी कुठल्या विषयावर बोलायचं ठरलेलं आहे, भाई जगतापांनी कुठल्या विषयावर बोलायचं ठरलेलं आहे, अभिजित वंजारींनी कुठल्या विषयावर बोलायचं ठरलेलं आहे, अनिल परबांनी मुंबईच्या विषयावर बोलायचं ठरलेलं आहे. आमची विरोधी पक्ष म्हणून वाटणी ठरलेली आहे की हे विषय घेऊन सरकार, कारण की एक विषय घेऊन सगळेजण करू शकत नाही. आणि म्हणून ही पाच तारीख होऊ दे, झाल्यानंतर एक दिवसाचं आपण प्रवीण केसरकरांच्या रिसॉर्टवर जाऊया. हा, ते कधी नाही म्हणतच नाही बिचारा. <laughs> तर दिवसभर आपण तिथं जाऊया. आणि संजय मोहिते काय दुसरं कुठं असतं काय? हा, त्या त्यामुळं मी विनोदाने म्हणत नाही, दिवसभराचे एक मी काही तीन चार वक्ते तुम्हाला आणणार आहे की नेमका बजेटवर आज पहिले येणार आहे ते बजेट येणार आहे, दुसरं येणार आहे डीपीचा विषय चालू आहे. त्या डीपीच्या विषयामध्ये काही गोष्टी चुकीच्या या शहरामध्ये घडू नयेत हा प्रयत्न आपल्याला त्या ठिकाणी करावा लागेल. आणि जे एक एकटे निवडून आलेले आहेत त्यांनी देखील आता त्या वार्डातल्या इतरांची जबाबदारी घेणं, त्या भागातले प्रश्न सोडवणं ही जबाबदारी असणार आहे. ज्या वार्डामध्ये आपले कोणच निवडून आलेले आहेत तिथं दोन दोन नगरसेवकांच्यावर मी जबाबदारी देणार आहे की त्या वार्डातली कामं महापालिकेची जबाबदारी तुमच्या दोघांच्यावर असणार आहे. ते मी तयार करून ठेवले, ते तुम्हाला देखील सांगेन की आता दोन नंबरचा प्रभाग आहे, तीन नंबरचा प्रभाग आहे, तिथं आपलं कोणच निवडून त्या ठिकाणी आलेलं नाही. नऊ नंबरच्या प्रभागामध्ये राहुल मानेने अगदी ताकदीनं या ठिकाणी लढाई त्या ठिकाणी केली, तिथं आपल्याला दुर्दैवानं यश त्या ठिकाणी आलं नाही. आणि म्हणून असे जे प्रभाग आहेत तिथली जबाबदारी काही लोकांच्यावर आपल्याला त्या ठिकाणी द्यावी लागते.
की आप कोल्हापूरचा विचार एक नेहमीच जरासा वेगळा असतोय आणि चांगल्यासाठी वेगळा असतोय. पुरोगामी विचार इथं अजून रुजलेला आहे आणि त्याचबरोबर जनतेच्या हितासाठी योग्य काय करायचं आहे, कुठला पक्ष निवडायचा हे आपण स्वतःहून ठरवू शकतोय. कोणी आलं तरी आपले लगेच मन आपण बदलत नाही. ट्रिपल इंजिन जरी आलं इथं तरी आपण योग्य निर्णय घेतोय. आणि एकंदरीत पाहिलं तर कोल्हापूर हे जरा वेगळं आहे आणि जनतेच्या दृष्टिकोनातून सगळ्यात योग्य निर्णय घेणारा एक नगर आहे. कोल्हापूरला छत्रपती शाहू महाराजांची, राजर्षी शाहू महाराजांची आपल्याला अनेक गोष्टींमध्ये आपल्याला शिकवण मिळते. सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची शिकवण त्यांच्यापासूनच आपण घेतली. सगळ्यांना समाजाला एकत्र ठेवून आपण पुढे जायचं हाही विचार आपण चालू ठेवला. आणि अर्थातच जेव्हा विकासाचा विषय येतोय त्यामध्ये फारसा फरक नसतोय. सगळ्यांचा सगळ्यांनाच विकास करायचा असतोय, पण मुख्य फरक जो असतोय तो आपल्या विचारात काय फरक असला तर तो त्याप्रमाणे आपले विचार या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याच्या आपल्या सर्वांच्या पुढे येतात. आणि म्हणून आपण पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलंय की पुरोगामी विचार हा कोल्हापूरमध्ये सातत्याने आहे आणि यापुढेही राहील. आणि आणि एकंदरीत पाहिलं तर आज जे निवडून आलेले आहेत सोळा महिला, सोळा महिला आहेत, हा, उत्तरे वहिनी सुद्धा आहेत. सतरा इथं उपस्थित आहेत. नमस्कार. आणि अठरा आपले नगरसेवक आहेत. ही काही लहान टीम नाही आहे. पस्तीस एक एक्क्याऐंशीमध्ये पस्तीस छत्तीस जे आहेत ते ही मोठी ताकद आहे, हे आपण विसरू शकत नाही. आपल्या आपण पाहतोय की जेव्हा आपला बॉडी जेव्हा चा चालू असते, आत्ताच सतेज पाटलांनी सांगितल्याप्रमाणे हा आकडा मोठा आहे आणि याचा एक एकंदरीतच आपण.